नमस्कार सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगेसर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रितू मॅडम विटा उप विभागाचे पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी त्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या काल रोजी प्रकटीकरण पथकाचे अंमलदार गप्प करीत असताना त्यांना सुळेवाडी गावच्या हद्दीमध्ये हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश महेश सपकाळ यांना त्यांच्या बातमीदाराबाबत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे मिळाल्या बातमीच्या अनुषंगाने पुणे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांनी सदर ठिकाणी चापा रचून प्रीतम सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेला आहे पारेगावचा राहणारा इसम आहे त्याच्याकडं तिथे विचारल्यानंतर सखोल चौकशी केली त्यांनी गुरुवाची उत्तर दिली त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही त्यानं चोरल्याची कबुली दिली त्यानंतर सदर आली त्याची कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण दहा गाड्या चोरीच्या चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या ह्या सर्व चोरून तो विटा बर्वेमाळा येथील बादल अब्दुल बिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले बादर घरापासून आपण सर्व गाड्या जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये चार गुन्ह्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत आटपाडी एक चोरीला गेलेली गाडी ती मिळून आली तळबीड पोलिशन सातारा जिल्हा तिथील एक गाडी आहे सातारा शहर पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे कडेगाव पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे जिल्हा कोल्हापूरच्या हातीतली एक गाडी आणि कासेगाव पोलिसांच्या हाती अशा एकूण दहा गाड्या आम्ही चुरीच्या हस्तगत केलेल्या आहेत तीन लाख पंच्याऐंशी हजारचा हा टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या सर्व आमलदारांनी यामध्ये कौशल्य तपास केलेला आहे अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत पुढील तपास चालू आहे जय हिंद 这个是我们的麦克风。